माढा तालुक्याचे नूतन तहसीलदार माननीय संजय भोसले साहेब यांनी 2 महिन्यापूर्वीच म्हणजे 12 जून 2025 रोजी माढा तालुक्याचा चार्ज घेतल्यावर पुढील 8 दिवसांच्या आतच त्यांनी शिराळ या गावी जाऊन तेथे अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यावर कारवाई केली होती. त्यावेळी त्यांनी दोन मोठे फायबर जिलेटिनच्या सहाय्याने उद्ध्वस्तही केलेले होते. एवढी मोठी कारवाई करून सुद्धा माढा तालुक्यातील या अनधिकृत वाळू उत्खनन करणारे वाळू माफिया व अनधिकृत गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांना कसलीही कुणाची भीती वाटत नसल्यामुळे ते प्रशासनाला कसलेही दाद देत नसल्याचे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. सविस्तर कारवाईसाठी बातमी अशी आहे की माढा तालुक्यातील कुर्डू बारलोणी रोड गेट नंबर 5 शेजारी बेंद ओढ्याच्या पूर्व बाजूस ओढ्याच्या पात्रात 50 ते 60 मीटर अंतरावर अनधिकृत गौण खनिज उत्खनन करणाऱ्या दोन जेसीबी व एक टिप्परसह संबंधित चालक मालक यांच्यावर रुपये 17,50,000 ही दंडात्मक कारवाईसह एक जेसीबी व एक टिप्पर जप्त करण्यात येऊन कुर्डुवाडी पोलीस स्टेशनमध्ये संबंधिताविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या कारवाईची वस्तुस्थिती अशी आहे की दिनांक 13/8/2025 रोजी दुपारी 4 वाजता माननीय तहसीलदार संजय भोसले साहेब, कुर्डू गावच्या तलाठी प्रीती प्रकाश शिंदे, ग्रामसेवक राजेश बोराटे व वाहन चालक राजेश पाटील हे मच्छिंद्र शंकर बोराटे व सोमनाथ गुंडगिरे यांच्या रस्त्याच्या केससाठी चालले असताना त्यांना कुर्डू बारलोणी रोड गेट नंबर 5 शेजारी बेंद ओढ्याच्या पूर्व बाजूस 50 ते 60 मीटर अंतरावर दोन जेसीबी व एक टिप्पर मुरुमाचे उत्खनन करीत असल्याचे दिसून आले. ते सर्वजण त्या उत्खनन करणाऱ्या वाहनाजवळ जात असताना जेसीबी नंबर MH 45 AZ 5226चे चालक सर्व अधिकाऱ्यांना पाहून जेसीबी सह पळून गेला असे समजते. तसेच सर्व अधिकाऱ्यांनी टिप्पर नंबर MH 45 1354 व दुसरा जेसीबी नंबर MH 17 CX 2145 यांची चौकशी केली असता हे सर्व वाहने हे बेकायदेशीरपणे गौण खनिजे उत्खनन करीत असल्याचे अधिकाऱ्यांच्या निदर्शनाला आलेले आहे. त्यामुळे टिप्परमधील चार ब्रास मुरुम त्याची किंमत 600 रुपये, ब्रासप्रमाणे 3600 रुपये व वाहनासह पंचनामा करण्यात आला. तसेच जेसीबी नंबर MH 17 CX 2145 याही वाहनांचा पंचनामा करण्यात आला. तसेच जेसीबीसह MH 45 AZ 5226 पळून गेलेले चालक मालक यांचे वाहनाचा पंचनामा करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे या सर्व वाहनांचा पंचनामा व जबाब रिपोर्ट दिनांक 14/8/25 रोजी माननीय तहसीलदार कार्यालयाकडे जमा करण्यात आल्यानंतर तहसीलदार साहेबांच्या कार्यालयाने तहसील कार्यालयाचे आदेशानुसार महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 48(7) (8 नुसार 1, भारतीय न्यायसंहिता BNS 2023 नुसार कलम 303/2 व 3(5) तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 नुसार कलम 9 व 15 प्रमाणे इत्यादी कलमाप्रमाणे कारवाई करून JCB number MH 17 CX 2145 व टिप्पर नंबर MH 45 1354 ही वाहने जप्त करून तहसीलदार माढा यांच्या आवारात आणलेले आहेत. तरी 1, JCB number MH 17 CX 2145चे मालक दिलीप नागनाथ ढेकणे, राहणार कुरुड यांच्यावर 7,50,000 रुपयांचा दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. 2, दुसरे JCB number MH 45 AZ 5226चे मालक अतुल लक्ष्मण ठेंगल, राहणार कुरुडू यांच्यावर रुपये 7,50,000 यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. 3, तसेच टिप्पर नंबर MH 45 1354चे मालक गणेश विलास कापरे, राहणार कुरुडू यांच्यावर मुरुमासह रुपये 2,20,400ची दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. याप्रमाणे वरील मालकावर एकूण रुपये 17,20,400 रुपयांची दंडात्मक शासकीय कारवाई करून दोन वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. तरी वरील प्रमाणे वाहने, मुद्देमाल व वाहन मालक यांच्या विरुद्धच्या घडलेल्या घटनाक्रमानुसार बाबतची फिर्याद कुर्डू गावचे तलाठी प्रीती प्रकाश शिंदे यांनी वरील कारवाईचा लेखी जबाब देऊन कुर्डुवाडी पोलीस स्टेशनमध्ये सायंकाळी 8 वाजून 12 मिनिटांनी दिनांक 16/8/25 रोजी संबंधितावर गुन्हे दाखल केलेले आहेत. तसेच या घडलेल्या घटनाक्रमांची फिर्याद व गुन्हा नोंदीची नक्कल आमच्याकडे उपलब्ध झालेली असून पुढील तपास कुर्डुवाडी पोलीस स्टेशनचे PI मान्य अतुल नानासो मोहिते हे करीत आहेत.